नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 41व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात 373 ते 383 एकूण 11 नावं आहेत. उद्भव क्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः. या श्लोकातलं पहिलं नाव उद्भवः. उद्भव म्हणजे संसाराच्या उत्पत्तीचं कारण, उद्गम. परमात्माच सर्व विश्वाचं मूळ आहे. किंवा भव म्हणजे संसार, त्याच्यापासून उद म्हणजे वर असलेला, संसाराच्या पार असलेला असाही उद्भव या नावाचा अर्थ होऊ शकतो. दुसरं नाव क्षोभणः. विश्वाच्या उत्पत्तीच्या वेळी मुळात शांत निश्चल असलेल्या मूलतत्वांच्या ठिकाणी क्षोभ, स्पंदन, हालचाल, प्रेरणा निर्माण होते. त्यामुळं क्षोभण हे नाव पडलेलं आहे. तिसरं नाव देवः. द्योतते इति देवः. देव आत्मरूपाने प्रत्येकाच्या हृदयात द्योतमान होतो, म्हणजे प्रकाशित होत असतो. देव म्हणजे देवत्व हे ज्याचं रूप आहे आणि प्रकाशमानता हे त्याचं स्वरूप आहे. चौथं नाव श्रीगर्भ. श्री म्हणजे ऐश्वर्य. विश्वरूप ऐश्वर्य ज्याच्या उदरात वास करते तो श्रीगर्भ. विश्वाचा विराट विस्तार परमात्म्यातूनच प्रकटला आहे. पाचवं नाव परमेश्वरः. परम ईश्वर म्हणजे श्रेष्ठ ईश्वर. संपूर्ण विश्वाचं नियमन करणाऱ्या, सत्ताधारी असणाऱ्या सर्व देवांमध्ये तो श्रेष्ठ, म्हणून तो परमेश्वर.
सहावं नाव करणम. करण म्हणजे साधन. परमात्मा सर्व कार्याचे महत्त्वाचे साधन आहे, म्हणून त्याचं नाव करण. सातवं नाव कारणम, जो सर्व कार्याचे उपादान आणि निमित्त कारण आहे. जसं घडवलेल्या सुवर्ण अलंकारात सोनं हे उपादान कारण तर सोनार हे निमित्त कारण असतं, तसं विश्वाच्या उत्पत्तीचं कारण परमात्माच आहे, हा कारणम या नावाचा अर्थ. आठवं नाव कर्ता, जो सर्व कार्य घडवणारा आहे म्हणून त्याला कर्ता असं म्हटलं आहे. संपूर्ण चराचराचा परमात्मा हा कर्ता आहे. नववं नाव विकर्ता. या श्लोकात नामांच्या तीन जोड्या आल्या आहेत. त्यातली करणम कारणम या नामांच्या जोडीचा अर्थ आपण समजून घेतला. यानंतरची जोडी कर्ता विकर्ता. कर्ता म्हणजे जन्म, अस्तित्व आणि वृद्धी देणारा, तर विकर्ता हा वृद्धत्व आणि मृत्यू देणारा. म्हणून परमात्म्याला कर्ता विकर्ता असं म्हटलंय. परमात्मा विश्वाचं संघटन करतो तसंच कल्पांती विघटनही करतो, हा कर्ता विकर्ता या नामांचा अर्थ. किंवा विकर्ता म्हणजे विश्वाची विशेष रचना करणारा, आश्चर्यकारक वैचित्र्यपूर्ण बहुविध रचना करणारा, प्रत्येक बाबतीत वेगळेपण ठेवणारा, रंग रूप रस गंध इत्यादीमध्ये वैविध्य हे परमात्म्याचं वैशिष्ट्य आहे, असाही विकर्ता या नावाचा अर्थ होऊ शकतो. दहावं नाव गहन, ज्याच्या स्वरूपाचं ज्ञान होणं अतिशय अवघड आहे. कोणालाच परमात्म्याचं आकलन पूर्णतः होत नाही, म्हणून गहन हे त्याचं नाव. आणि शेवटचं 11वं नाव गुहः. गहनः गुहः ही नामांची तिसरी जोडी. गुह म्हणजे गूढ. गहन गुह ही नामांची जोडी परमात्म्याचं गुह्य स्वरूप सूचित करणारी आहे. गुप्त रूपानं असलेला परमात्मा ज्याने योगमायेने स्वरूप झाकून टाकलं आहे,
हा गुह या नावाचा अर्थ.
या भागात आपण 41व्या श्लोकातल्या उद्भव, क्षोभण, देव, श्रीगर्भ, परमेश्वर, करण, कारण, कर्ता, विकर्ता, गहन आणि गुह या 11 नावांचा अर्थ समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.